काही महत्त्वाच्या किचन टिप्स आणि ट्रिक्स. 1. पीठ जास्त दिवस ताजे ठेवण्यासाठी त्यात तमालपत्र ठेवा. 2. भाज्या चिरताना त्या पाण्यात मीठ आणि हळद घालून ठेवा, यामुळे भाज्यांचा रंग चांगला राहतो. 3. हिरव्या भाज्या शिजवताना त्यावर झाकण न ठेवता शिजवा. 4. शिजवताना कडधान्यांमध्ये सोडा टाका, ज्यामुळे ती लवकर शिजतील. 5. काकडी किंवा इतर भाज्या चिरून झाल्यावर त्या थोडा वेळ पाण्यात ठेवा, यामुळे त्या कडक राहतील. 6. फळे कापल्यावर काळी पडू नयेत म्हणून त्यावर लिंबाचा रस किंवा साखर चोळा. 7. मसाल्याचे डबे उन्हात ठेवू नका, ज्यामुळे त्यांची चव कमी होऊ शकते. 8. मसाल्यांमध्ये 2-3 लवंगा ठेवा, ज्यामुळे कीड लागणार नाही. 9. खोबरेल तेल किंवा इतर तेलाचे भांडे थोडे गरम करून त्यात जिरे, मोहरी तळून घ्या, यामुळे ते लवकर खराब होणार नाहीत. 10. भाजी किंवा आमटी जळल्यास त्यात थोडे पाणी आणि साखर घालून मंद आचेवर ठेवा. 11. भाज्या शिजवताना त्यामध्ये थोडेसे दही किंवा लिंबू टाका, ज्यामुळे त्या लवकर शिजतील. 12. भाकरी किंवा पोळी करताना लाटणे फ्रीजमध्ये गार करून वापरा, यामुळे पीठ लाटण्याला चिकटणार नाही. 13. शिळे भांडे स्वच्छ करण्यासाठी त्यात थोडे पाणी, बेकिंग सोडा आणि व्हिनेगर घालून उकळवा. 14. भाज्या चिरण्यासाठी किंवा इतर कामांसाठी वेगवेगळ्या रंगाचे आणि आकाराचे चमचे आणि सुऱ्या ठेवा. 15. स्वयंपाकघरात पुरेसा प्रकाश आणि हवा खेळती ठेवा. 16. स्वयंपाकघरात नियमितपणे स्वच्छता ठेवा. 17. पालेभाज्या चिरण्यापूर्वी त्या पूर्णपणे स्वच्छ धुवा. 18. फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवलेल्या भाज्या, फळे किंवा इतर वस्तू खराब होण्याआधीच वापरून घ्या. 19. फ्रीजमध्ये जास्त वस्तू भरू नका, ज्यामुळे हवा खेळती राहील. 20. अंडे उकडण्यापूर्वी पिनेने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. 21. गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद. अगं.